मानव धर्माची एकता. बंधूंनो, मानव आणि धर्म हे दोन वेगळे वेगळे आहे. मानव जन्माला आला म्हणून धर्म तयार झाला आणि मानव धर्माची एकता तर या पृथ्वीच्या पाठीवर खूप सारे धर्म आहे. आपली विनंती प्रार्थना या सगळ्यांचा जर आम्ही अभ्यास केला तर सरते शेवटी आहे मानव धर्म की जय. याचा अर्थ आहे की या भूतलावर जे काही मानव आहेत, या भूतलावर जे काही मानव आहेत त्यांचा जय व्हायला पाहिजे, म्हणजे त्यांचा परपंच परिवार सगळा हा आनंदी आनंद असायला पाहिजे, याचा हा अर्थ आहे. तर आजचा जो विषय आहे मानव धर्म की जय, तर यावर आपण काय बोलावं हेच मला कळत नाही, कारण तो विषय मला समजलाच नाही. परंतु गोष्ट ही आहे की जेव्हा ही मानव धर्माची परमात्म्याची चर्चा बैठक आहे, म्हणजे या मानवामध्ये एकता निर्माण झाली पाहिजे, हा विषय असा वा असा समजून मी पुढे बोलायला सुरुवात करतो. तर एकता झाली आणि एकता होईल या आशेनं माणूस जीवन जगत असतो. या मार्गात प्रवेश करताना सुद्धा तीच गोष्ट झाली की बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून महत्वाची गोष्ट ही आहे की बीमार किंवा ऍक्सिडेंट जर झाला तर पेशंट हा एकदम सिरियस आहे, तर बाकीच्या कोणत्याही गोष्टीचा विचार न करता त्याला जिवंत कसं ठेवता येईल याचा सगळ्यात प्रथम विचार केला जातो. म्हणजे तो जिवंत असणे फार गरजेचं आहे. तर मानव धर्माची जी एकता आहे ही, आणि या मार्गात आम्ही प्रवेश तसंच केला का बाकीच्या गोष्टीचा विचार न करता दुःखासाठी या मार्गात आलो आणि कशी तरी एकता केली. त्याच्यानंतर जेव्हा आम्ही या मार्गामध्ये प्रवेश केल्यावर जीवन जगायला सुरुवात केली, कार्य करायला सुरुवात केली, त्यावेळी समजलं आम्हाला का एकता कशी करायची आणि एकता करण्यासाठी काय काय करावं लागेल. परंतु आपण बघतो विविध प्रकारे अडचणी या एकतेमध्ये येतात. याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा एक असतो मी, आणि बाबांनी सांगितलं मी माझ्या कर्माने चुकलो, मी माझ्या कर्माने चुकलो आणि मी जर निघाला मी जर निघाला तर आम्ही या मानव धर्माचे सेवक होऊ शकतो. परंतु अजूनपर्यंत मला असं आढळलं नाही, पद पैसा हा जर मिळाला तर माणसामध्ये मीच चढून जातो. त्याला समजायची गरज आहे, कारण मी आणि पैसा हा चिरकाल टिकणारा नाही आहे. चिरकाल टिकणारा आहे तर तो आहे मानव धर्म. कारण या भूतलावर मानव असतील तर मानव धर्म चिरकाल टिकून राहील. ज्या दिवशी या सृष्टीचा अंत्य होईल त्या दिवशी मानव राहणार नाही तर धर्म राहणार नाही. म्हणून जिथं तिथं मी आणि पैसा हा नेहमी माणसाला चकित करून देतो, भ्रमात टाकतो. म्हणून ह्याला समजणं फार गरजेचं आहे. आम्ही नेहमी म्हणतो कुटुंबात आणि सेवकात एकता ठेवली पाहिजे, गटात एकता ठेवली पाहिजे, मंडळात एकता ठेवली पाहिजे, परंतु असं घडतच नाही. जेव्हा पाहतो तेव्हा एकटाच निघते आणि एकटाच कार्य करून टाकते कोणतेही. तर असं का बरं होते? बाबाने हे शिकवलं नाही का? बाबाने हे शिकवलं नाही का? मग मी मानव धर्माचा सेवक नाही का? ही फार समजण्याची आज नितांत गरज आहे. आणि जो समजला तर आम्हाला पैसा, धन, दौलत हे फक्त क्षणभराची, क्षणभंगूर ज्याला म्हटलेलं आहे ते क्षणभराचं आहे. पण माणुसकी जर शिकलो, मानव धर्म जर शिकलो तर त्याला पैशाची गरज पडणार नाही, त्याला प्रसिद्धीची गरज पडणार नाही. तो परमात्मा आहे, त्याची प्रसिद्धी काय करायची तो करून घेईल. म्हणून आम्हाला या मानव धर्मामध्ये एकता शिकायची आहे आणि ती शिकलीच पाहिजे. एकता तर केव्हाही राहते, एकता तर केव्हाही राहते, परंतु एकत्र राहिला ना फार उत्तम आहे. म्हणून संतांनी म्हटलेलं आहे, एकट्याच्या नव्हे खेळ म्हणून जमविला मेळ. आणि महान त्यागे बाबा जुमदेवजीने सुद्धा ही कृपा जेव्हा संपादन केली तर बाबा ते एकट्यानंच या कृपेचा प्रचार आणि प्रसार केलं असतं, परंतु बाबांनी एक एक सेवक बनवलं आणि गावोगावी जाऊन या मानव धर्माचा प्रचार प्रसार केला. कारण त्याच्यामुळे हा दुःखी कष्टी मानव कुठेतरी या कृपेला समजेल, या विधीला समजेल, या तत्वशब्द नियमाला समजेल आणि आपल्या कुटुंबाच्या, आपल्या परिवाराच्या, आपल्या समाजाच्या, आपल्या गावाच्या कुठेतरी उत्थान करेल. हाच एक बाबाचा उद्देश होता आणि त्या पद्धतीने बाबांनी हे कार्य केलं. मला सुद्धा ह्या बाबाच्या आदेशाप्रमाणे कार्य करण्याची परमेश्वर मला सद्बुद्धी देव एवढीच विनंती करतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. सगळ्यांना माझा नमस्कार.
धन्यवाद मानकरजी, तुम्ही विषयावर बोलल्या.